जय जय धन्वंतरी. मित्रो, मी आज तुम्हाला धन्वंतरीचा प्लॅन सांगणार आहे
हम्म.
आणि मी आपल्या साध्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
तर मित्र, आपण सुरुवातला प्रोफाईल सांगतो, प्रोडक्ट सांगतो आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तो प्लॅन. कारण सिस्टमनुसार जर आपण काम केलं तर नक्कीच आपण शंभर टक्के सक्सेस होऊ शकतो.
हम्म.
सिस्टम सर्वात महत्त्वाची आहे. तर हे आपले सिस्टम आहे. तर मित्र, आपल्या धन्वंतरी कंपनीनं दोन किटा काढलेल्या आहेत. एक आहे आयुर्वर्धिनी किट,
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये एम आर पी सतराशे रुपये किमतीच्या तीन बॉटल आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे सतराशे गुणीला तीन जर केला आपण तर पाच हजार शंभर रुपये त्याची एम आर पी आहे. आणि डी पी चार हजार पन्नास रुपये त्याची डी पी आहे.
हम्म.
त्याच्यावर आपल्याला प्रॉफिट उरतो एक हजार पन्नास समोरच्या व्यक्तीला आणि त्याला बीव्ही अठराशे. दुसरे किट आहे आपले भूसंवर्धनीय किट, त्याच्यामध्ये शेतीचे प्रोडक्ट आहेत. त्यामधले मेन प्रोडक्ट जे आपलं आहे ते आहे आर पी एस शहात्तर, त्याची एका लिटरची किंमत आहे सोळाशे पन्नास आणि त्या किट किटमध्ये तीन बॉटल आहेत. सोळाशे पन्नास गुणिला तीन बरोबर चार हजार नऊशे पन्नास त्याची एम आर पी आहे. आणि ज्याही व्यक्तीला आपण जॉईन करतो किंवा आपल्या धन्वंतरीमध्ये सामील करतो त्याला ती किट चार हजार दोनशे रुपयांना देतो. म्हणजे त्यांचा जाग्यावर प्रॉफिट सातशे पन्नास रुपये होतो आणि त्याला विवेक अठराशे.
अच्छा.
असे हे आपल्या दोन किट आहेत. मग ज्याही मित्राला, नातेवाईकाला आणि ज्यांनाही आपण प्लॅन सांगतो तर त्यांना डीपी रेटमध्ये देऊनच त्यांची जॉईनिंग करतो, म्हणजे त्यांचा जागेवर फायदा होऊन जातो. जसे उदाहरणार्थ आयुर्वर्धनी किट आहे, त्याच्या सतराशे रुपये किमतीच्या तीन बॉटल आहेत, एम आर पी आहे पाच हजार शंभर आणि आणि समोरच्या व्यक्तीला देणार आपण चार हजार पन्नासला, म्हणजे एक हजार पन्नास रुपये त्यांचा प्रॉफिट होतो आणि त्याला बी अठराशे. असे आपल्या दोन किट आहेत. आता ही समोरच्याला किट दिली की त्याला काय देते कंपनी, तर त्याला एक I D number मिळतो, I D number, code number आणि पासवर्ड पासवर्ड मिळतो. लाईफ टाईमसाठी त्याचं रजिस्ट्रेशन होऊन जाते. रिन्युअल करण्याची भानगड नाही आहे, काहीच नाही. एकदा त्यांना रजिस्ट्रेशन झाला कंपनीमध्ये की लाईफ टाईम त्याची I D आणि पासवर्ड हे सगळं त्याला अवेलेबल राहते.
हम्म.
तर मित्र, आता आपला I D number निघ निघाला, कोड नंबर निघाला आणि पासवर्ड. तर हा एक आपला बिझनेस आहे. तर आपण समोरच्याला सांगावं, कोणाकोणाला सांगलं पाहिजे असा आपण विचार करतो आणि आपले जेवढे मित्र असतील, नातेवाईक असतील त्यांची एक लिस्ट करतो. उदाहरणार्थ आपण पन्नास लोकांची लिस्ट केली, पन्नास प्लस लोकांची लिस्ट केली. आता ज्या ज्या लोकांना आपण यादी केली, लिस्ट बनवली, त्या लोकांना काही स्वप्न पडतील का की बा चला सरनी नाव लिहिलं वाटते, चला जाऊन पाहू, असं अजिबात होणार नाही. तर आपल्या आपल्यांना आपल्याला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा लागेल आणि त्यांचा वेळ घेऊन त्यांना आपला आपल्याला हा प्लॅन सांगावा लागेल. आता उदाहरणार्थ आपण समजा एक किट दिली आणि एकाचं जॉईनिंग केली. उदाहरणार्थ त्याचं नाव आपण राम समजू, रामची जॉईनिंग केली. आता रामनं काय केलं, पन्नास लोकांची लिस्ट बनवली आणि त्या पन्नास पैकी एका मित्राला त्यानं धन्वंतरीमध्ये जॉईन केलं, म्हणजे रजिस्ट्रेशन केलं. त्याचं नाव संतोष देऊ आपण. काय, संतोषला जॉईन केलं. आता संतोषला काय केलं रामनी, त्याला एक किट दिली, आयुर्वर्धनीची किट दिली त्याला. पाच हजार शंभर रुपये एम आर पी आहे, चार हजार पन्नासला दिली, म्हणजे संतोषचा जागेवर फायदा झाला एक हजार पन्नासचा, एक हजार पन्नासचा जागेवर फायदा झाला. आता हे रामनं जॉईनिंग केल्यामुळे रामला काय मिळते, तर संतोषला ज्या तीन बॉटल जातील त्यातलेच एक बॉटल म्हणजे एम आर पी किमतीची सतराशे रुपये किमतीची ही रामला मिळेल, कारण राम रामनं संतोषचं रजिस्ट्रेशन केलं. तसंच रामनं दुसऱ्या मित्रालाही सांगितलं, त्याचं नाव होतं गजानन. गजाननलाही सांगितलं आणि त्याला दोन पैकी एक किट दिली. समजा उदाहरणार्थ आयुर्वर्धिनीचीच किट दिली आपण त्यांना, तर गजाननचं रजिस्ट्रेशन केलं आणि गजाननचा पण एक हजार पन्नासचा जाग्यावर प्रॉफिट झाला आणि रामला सेम प्रकारे दुसरी बॉटल पण अशी सतराशे रुपयाची मिळाली. सेम बॉटल सतराशे रुपयाची दुसरी पण मिळाली. हे पहिली, हे दुसरी. आता रामनं अजून तिसरी एक त्याला त्याची मैत्रीण होती, तिला पण जॉईन केलं. तिचं नाव होतं सीमा. उदाहरण आपण सीमा घेऊ. सीमाला जॉईन केलं, सीमाला पण एक किट दिली आणि किट दिल्यामुळे सीमाचा पण एक हजार पन्नासचा जागेवर फायदा झाला, एम आर पी आणि डी पीचा फरक, आणि रामला पण एक बॉटल मिळाली. रामनं तीन तीन मित्राच्या जॉईनिंग केली म्हणून ती तीन बॉटल रामला मिळाले. आता जसं रामनं के केलं तसंच हे तिघं पण करतील, तर संतोषनं पण
चार जॉईनिंग.
चार जॉईनिंग केल्या, गजानननं पण तीन जॉईनिंग केल्या आणि सीमानं एक जॉईनिंग केली. संतोषनं चार, गजानन सरांनी तीन आणि सीमा मॅडमनी एक, असे हे जॉईनिंग झाले. कंपनी काय करते, एक तारीख ते तीस तारीख म्हणजे महिन्याच्या शेवटच्या तारखेला रात्री बारा वाजता हा हिशोब करते. तर कंपनी म्हणते सगळ्यात जास्त कोणाच्या टीमला जॉईनिंग झाल्या?
संतोष.
संतोष सरांच्या. तर मग संतोष सरांच्या झाल्या तर संतोष सरांच्या टीमला कंपनी म्हणते हा पॉवर लेग आहे म्हणून हिला ए टीम म्हणते. काय म्हणते?
ए.
ए टीम. आणि हिला म्हणते बी टीम. म्हणजे काय झालं, संतोष ए टीम मध्ये आहे आणि बी टीम मध्ये गजानन सर आणि सीमा सर आहे. कंपनी म्हणजे काय झालं, कंपनी चार चार जॉईनिंग आहे ए टीमला झाल्या आणि बी टीमला पण चार जॉईनिंग झाल्या. तर कंपनी काय करते, एक जॉईनिंग ए टीमला आणि बी टीमला एक जॉईनिंग, तर आपल्याला एका एक जोडी लागते त्याची, ए टीमला एक आणि बी टीमला एक, म्हणजे एक जोडी झाली आणि एका जोडीला तीनशे साठ रुपये कंपनी देते, म्हणजे इथं आपल्याला एका जोडीला तीनशे साठ मिळतात. तर मित्र इथं जोड्या किती झाल्या, ए ए टीमला चार झाल्या आणि बी टीमला चार जॉईनिंग झाल्या. ए टीमला चार आणि बी टीमला चार म्हणजे चार जोड्या झाल्या. आणि मग चार गुणिला तीनशे साठ बरोबर अकराशे
चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस. म्हणजे काय झालं, रामला चौदाशे चाळीस रुपये मिळाले या त्यांच्या टीमनं काम केल्यामुळे. आणि दुसरं काय करते कंपनी, दुसरं एक आपला एक अवॉर्ड रिवॉर्ड असते, भूसंवर्धिनी अवॉर्ड रिवॉर्ड असते. तर कंपनी म्हणते ते त्याची तारीख असते एक तारीख ते तीस तारखेपर्यंत.
हा.
कंपनी म्हणते आता एका किटला बीव्ही किती आहेत? अठराशे.
अठराशे.
चार गुणिला अठराशे बरोबर सात हजार दोनशे.
दोनशे.
आणि इकडे तसंच होते, चार गुणिला अठराशे बरोबर सात हजार दोनशे. आणि कंपनीचं कॉम्पिटिशन काय आहे, ए टीमला सात हजार दोनशे आणि बी टीमला सात हजार दोनशे बीव्ही झाल्या की तुम्हाला पंधराशे रुपयाचं कॅश अवॉर्ड देते. आता याचं जर गणित केलं आपण, पहिले रामला किती मिळाले चौदाशे चाळीस आणि कॅश अवॉर्ड किती मिळाला,
पंधराशे.
हे कॅश अवॉर्ड आहे
पंधराशे.
पंधराशे. याचं जर टोटल केलं आपण तर एकोणतीसशे चाळीस रुपये होते.
हम्म.
आणि किती किती जोड्यावर झालं? चार जोड्या.
चार जोड.
एकोणतीसशे चाळीस भागीला चार जर केलं तर याचं उत्तर येते सातशे पस्तीस रुपये
प्रति जोडी.
प्रति जोडी. सातशे पस्तीस रुपये प्रति जोडी. मित्र, हे लक्षात आलं का?
हम्म.
हे समजून घेणं फार गरजेचं आहे. एवढं लक्षात आलं?
येस.
ओके, ठीक आहे मित्र. हे तुम्हाला जॉईनिंग बेस इन्कम सांगितलं मी तुम्हाला. याला जॉईनिंग बेस इन्कम म्हणतात.
बेस्ड
Joining base
income I.
joining base income. आता दुसरं, आता हे बॉन्ड हे किटच्या किट झाल्या. आता आपल्या अशा ओपन म्हणजे खुल्या बॉटल पण आहे. तर मग खुल्या बॉटलची किंमत जसं इमोरिज
हो.
इमोरिज याची किंमत आहे सतराशे रुपये एम आर पी आणि डी पी आहे
तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास रुपये.
हम्म.
म्हणजे इथं आपला प्रॉफिट होते तीन तीनशे पन्नास रुपयाचा आणि बीबी आहे त्याला सहाशे.
साडेतीनशे. येस.
दुसरा आर पी एस शहात्तर हे शेतीचा प्रोडक्ट आहे. याची एम आर पी आहे सोळाशे पन्नास आणि डी पी आहे चौदाशे रुपये.
चौदाशे.
म्हणजे एम आर पी आणि डीपीतला फरक किती आहे?
तीन.
अडीचशे रुपये. आणि याला पण बीव्ही आहे सहाशे. आता आता इथून सुरू होते आपली रिपर्चेस लेवल. मग लेवल कशी वाढ वाढते आपली, त्याला म्हणतात रिपर्चेस लेवल. कशी वाढ? झिरो
ते सोळा.
ते सोळा बॉटल आपण असतो चोवीस टक्क्याला. आपण किती टक्क्याला असतो? चोवीस टक्क्याला.
चोवीस.
आणि आपला एक टक्का बरोबर सहा रुपयाचा आहे. चोवीस गुणिला सहा जर केलं आपण याचं उत्तर येते एकशे चौवेचाळीस रुपये. उदाहरणार्थ एका जणाला एखादी इमोरीज द्यायची आहे, एक इमोरीज दिली सतराशे रुपयाला, मिळाली आपल्याला तेराशे पन्नासला, म्हणजे साडेतीनशे रुपये तर नफा मिळालाच, पण एकशे चौवेचाळीस रुपये त्याच्या अकाउंटला पण येतात.
एकशे चौवेचाळीस अधिक तीनशे पन्नास बरोबर होतात चारशे
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव रुपयानं प्रोडक्ट स्वस्त मिळाला आपल्याला.
हं.
दुसरा आहे सतरा ते एकेचाळीस प्रोडक्ट, आपण जातो सत्तावीस टक्क्याला,
हं. हं.
गुणीला सहा बरोबर एकशे बासष्ट रुपये अधिक तीनशे पन्नास
हं. हं. पाचशे बारा होतात.
बरोबर पाचशे बारा रुपये.
हं.
पाचशे बारा रुपयाला आपल्याला बॉटल स्वस्त पडली.
हं.
त्याच्यानंतर बेचाळीस प्रोडक्ट ते
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर प्रोडक्ट आपण तीस पर्सेंटला जातो, गुणीला सहा बरोबर एकशे ऐंशी अधिक तीनशे पन्नास
एकशे ऐंशी. पाचशे तीस.
बरोबर पाचशे तीस न प्रोडक्ट आपल्याला स्वस्त मिळते.
हं.
पंच्याहत्तर ते एकशे चोवीस आपण जातो तेहतीस पर्सेंटला, गुणीला सहा बरोबर एक
एकशे अठ्ठ्याण्णव.
एकशे अठ्ठ्याण्णव अधिक तीनशे पन्नास बरोबर पाचशे अठ्ठेचाळीस रुपये. पाचशे अठ्ठेचाळीस रुपयाने आपल्याला बॉटल स्वस्त मिळते.
हं.
त्याच्यानंतर एकशे पंचवीस ते पुढे आपण छत्तीस टक्क्याला जातो,
हं.
गुणीला सहा
दोनशे सोळा.
दोनशे सोळा रुपये अकाउंटला येतात अधिक तीनशे पन्नास बरोबर पाचशे सहासष्ट रुपयानं प्रोडक्ट आपल्याला स्वस्त मिळते. ही आपली रिपर्चेस लेवल आहे, म्हणजे हळूहळू आपलं प्रमोशन होते.
हं.
पण हे सगळे प्रोडक्ट कोणाचे, तर तुम्ही आणि तुमच्या टीम मिळून तुमचं प्रमोशन होत जाते. वर वर वरवर आपण चालतो.
हं.
जर म्हणजे आपण छत्तीस टक्क्याला गेलो तर एवढंच नाही मित्र, याच्यापेक्षा कंपनीनं आपल्याला अजून स्कीम स्कीम दिलेली आहे. जसं साडेतीन हजार रुपयाचं जर पर्चेसिंग केलं आपण तर नऊशे रुपयाचं प्रोडक्ट आपल्याला गिफ्ट मिळते, गिफ्ट मिळते. आणि दुसरं पण अजून एक आहे की कोणतेही प्रोडक्ट एका प्रकारचे पाच जर घेतले तर फाईव्ह प्लस ची सुद्धा स्कीम आहे. म्हणजे पाच प्रोडक्ट जर घेतले तर एक प्रोडक्ट तुम्हाला फ्री मिळते. याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं मित्र तर आपल्याला पन्नास टक्के निव्वळ प्रॉफिट सापडते आपल्याला, म्हणजे पन्नास टक्के निव्वळ आपल्याला प्रॉफिट मिळते जर सगळ्या गोष्टीचं कॅल्क्युलेशन केलं तर. तर मित्र हे तुमच्या लक्षात आलं, ठीक आहे. चला पुढे जाऊया.
आता दुसरं आहे आपलं
डिफरन्स.
डिफरन्स इन्कम अधिक प्रमोशन. डिफरन्स इन्कम अधिक प्रमोशन कसं होते? इथं होता राम, इथं कोण होता?
संतोष.
संतोष. इथं
माहित नाही कोण. माहित नाही.
आणि इथं होतं सीमा.
सीमा.
इथं आपण एक नाव बोललो, हा गजानन सर होते, सॉरी गजानन. हे रामजी, संतोष, गजानन आणि सीमा अशी टीम होती.
हम्म.
संतोष सरचे चार पाच लोक असतील, राम सरचे आणि सीमाचे पण दहा बारा लोक असतील, सीमा मॅडमचे.
तीन.
हे झाली टीम. आता या टीमनं काय केलं, संतोषच्या टीमनं पंधरा बॉटलचा सेल केला,
येस.
गजाननच्या टीमनं सत्तर बॉटलचा सेल केला आणि सीमा मॅडमच्या टीमनं सत्तर बॉटलचा सेल केला.
हम्म. चाळीस.
गजानन सरच्या टीमनं चाळीस बॉटलचा सेल केला आणि सीमा मॅडमच्या टीमनं सत्तर बॉटलचा. कंपनी काय करते, कंपनी यात पंधरा अधिक चाळीस अधिक सत्तर याची बेरीज करते. याची बेरीज होते एकशे पंचवीस, एकशे पंचवीस. आणि आपण जो चार्ट पाहिला तो काय म्हणते, एकशे पंचवीस प्रोडक्ट झाले तुमचे की तुम्ही छत्तीस टक्क्याला पोहोचले. आणि चार्टच्या नुसार जसे राम सर छत्तीस टक्क्याला पोहोचले तसे संतोष सर बी कोण्यातरी टक्क्याला असतील, तर संतोष सर आहेत चार्टनुसार चोवीस टक्क्याला, गजानन सर आहेत चार्टनुसार सत्तावीस टक्क्याला आणि सीमा मॅडम आहेत तीस टक्क्याला चार्टनुसार. तर यांचं बेनिफिट कंपनी यांना देऊन देते.
हम्म.
मग आता राम सरांना काय मिळते ते बघू. राम सर किती टक्क्यावर आहेत? छत्तीस, छत्तीस टक्क्यावर राम सर आहेत आणि संतोष सर आहेत चोवीस टक्क्यावर. छत्तीस मायनस चोवीस
आठ.
बरोबर उरले बारा. आपला एक टक्का आहे सहा रुपयाचा, बारा गुणिला सहा, बार सकम बहात्तर आणि प्रोडक्ट किती झाले पंधरा गुणिला पंधरा बरोबर
एक हजार ऐंशी रुपये.
एक हजार ऐंशी रुपये हे कोणाच्या खात्यात जाते? राम सरांच्या.
सरचे.
आणि काम काम कोण्या टीमने केलं? संतोष सरांच्या. चला आता गजानन सरांच्या टीमच्या इकडे येऊ. राम सर छत्तीस टक्क्यावर, गजानन सर आहेत सत्तावीस टक्क्यावर. छत्तीस मायनस सत्तावीस उरले नऊ गुणिला सहा, नमसक चोपन्न, आणि म्हणजे एका प्रोडक्टला चोपन्न रुपये, तर प्रोडक्ट किती झाले? चाळीस,
चाळीस गुणिले चाळीस एकवीसशे साठ.
बरोबर एकवीसशे साठ रुपये राम सरच्या अकाउंटला जातात. आता येऊ सीमा मॅडमच्या टीमवर. राम सर छत्तीस पर्सेंटला, सीमा मॅडम तीस टक्क्याला. छत्तीस मायनस तीस उरले सहा, सहा रुपये एक टक्का, सहा सात छत्तीस रुपये. बॉटल आहेत सत्तर, बरोबर
सत्तर. पंचवीसशे वीस.
पंचवीसशे वीस रुपये राम सरच्या अकाउंटला जातात.
ओके.
आणि याचा जर हिशोब केला मित्र,
हम्म.
आठ एक हजार ऐंशी एकवीसशे साठ अधिक पंचवीसशे वीस
पाच हजार सातशे साठ रुपये.
पाच हजार सातशे साठ रुपये हे टोटल राम सरच्या अकाउंटला जातात.
हम्म.
आता जसे राम सर छत्तीस पर्सेंटला गेले तसे या तीन मित्रांपैकी कोणीही जाऊ शकते ना.
बिलकुल.
उदाहरणार्थ संतोष सर छत्तीस टक्क्याला गेले,
हम्म.
छत्तीस पर्सेंटला गेले. आता राम सर छत्तीस टक्क्याला आणि संतोष सर छत्तीस टक्क्याला, छत्तीस मायनस छत्तीस झिरो होते, पण कंपनी तसं करत नाही. कंपनी राम सरचं प्रमोशन करते अडोतीस टक्क्याला. एक दिवस गजानन सर पण छत्तीस पर्सेंटला गेले
हम्म.
तर राम सरचं प्रमोशन करते चाळीस पर्सेंट,
हम्म.
आणि सीमा मॅडम पण एक दिवस छत्तीस टक्क्यावर जातील तर राम सरचं प्रमोशन करते बेचाळीस पर्सेंटला.
हम्म. एक बटन.
आणि इथं कंपनीमध्ये आपण म्हणजे राम सर होतात पर
हम्म. हो.
एक सन्मान सन्मानाची रांग आहे मित्र. राम सर पर्ल झाले तर आजपर्यंत राम सरच्या बिझनेसवर मिळत होतं.
हम्म.
आता जेवढाही कंपनीचा पूर्ण देशभर भारतभर जेवढे रिपर्चेस टर्नओव्हर होईल त्याच्या सात पर्सेंट बाजूला काढल्या जातील आणि जेवढे कंपनीमध्ये पर्ल असतील तेवढ्या पर्लला वाटल्या जातील.
हम्म. हम्म.
म्हणजे सी आर टीच्या सात पर्सेंट सेवन पर्सेंट फंड हा सगळ्या पर्ल लोकांना वाटल्या जाईल.
ओके.
तर हे इथपर्यंत पर्लपर्यंत आलो मित्र आपण. आता पर्ल पर्लपर्यंत काय आपल्याला रॉयल्टी मिळतात? एक पर्लची रॉयल्टी मिळते, ॲक्टिव्ह पर्लची रॉयल्टी मिळते आणि रिअल पर्लची सुद्धा रॉयल्टी मिळते. म्हणजे जेवढे उत्पन्न आपल्याला घ्यायचं आहे तेवढं आपण घेऊ शकतो. आता ॲक्टिव्ह पर्ल, साध्या पर्लची रॉयल्टी, तर या साध्या पर्लच्या रॉयल्टीसाठी काय करावं लागते? संतोषच्या टीममधून पंधरा हजाराचा बिझनेस आला पाहिजे, गजानन सरच्या टीममधून पंधरा हजाराचा बिझनेस आला पाहिजे आणि सीमा मॅडमच्या टीममधून पंधरा हजाराचा बिझनेस आला पाहिजे, तेव्हा साध्या पर्लची रॉयल्टी राम सरांना मिळते. ॲक्टिव्ह पर्ल, ॲक्टिव्ह पर्लची जर रॉयल्टी आपल्याला घ्यायची असेल तर संतोष सरच्या टीममधून पन्नास हजाराचा बिझनेस आला पाहिजे, गजानन सरच्या टीममधून पन्नास हजाराचा बिझनेस आला पाहिजे आणि सीमा मॅडमच्या टीममधून पन्नास हजाराचा बिझनेस आला पाहिजे. त्यावेळेस आपल्याला ॲक्टिव्ह पर्लची रॉयल्टी मिळते. रिअल पर्लसाठी काय, एक एक लाख साठ हजार रुपयाचं जरी परचेस संतोष सरच्या टीममधून आलं पाहिजे, गजानन सरच्या टीममधून एक लाख साठ हजाराचा आलं पाहिजे आणि सीमा मॅडमच्या टीममधून एक लाख साठ हजाराचा बिझनेस आला पाहिजे, म्हणजे आपल्याला रिअल पर्लची रॉयल्टी मिळते. आणि मित्रो, हे रिअल पर्लची रॉयल्टी पन्नास ते साठ हजाराच्या वर जाते. तर मित्रो, जेवढा आपल्याला करता येईल, जेवढा आपण कमवायची क्षमता आपल्यामध्ये असेल तेवढा आपण कमवू शकतो. तर मित्र, हा पर्लपर्यंत मी तुम्हाला आज प्लॅन सांगितला, हा शिकून घ्या. याच्यानंतरचा प्लॅन एकदम सोपा आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद मित्र.